काय मामा कुठे निघालो आरक्षण साठी निघाला मुंबईला जाऊ नका हो तुम्ही मुंबईला तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर कसं करणार कसं तब्येत नसली तर का करणार शासनानं बंदी घातले ट्रॅक्टरवर मग तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षण साठी आपल्याला आता मशीवर बसून जाणार मशीवर बसून जाणार आम्ही मग आता किती जण निघालो अशा पन्नास मशी काढलो आम्ही निलंगे तालुक्यातून कोत शिवनी आता इथं इथून तर आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा पाचशे पडून हजार पडून आम्ही जाणार म्हणल्या जाणार तुमची सोय वगैरे शासन करेल की संड्याची सोय मशीची आमची तुमच्या जेवणाची काय सोय आहे जेवणाची सोय वाटण देईल ते खायचं मशीला का काही उरल्याच जायचं संजयला दूध काढून खात राहायचं चलत राहायचं म्हणजे दुधावर जाणार की तुम्ही दुधावर जाणार हे मराठी बघा मग जावा तर एकमो करू नका काही काही करत नाही जावा आमचं आंदोलन शांततेच आहे जरंगे दादा आम्हाला सांगितलेलंच आहे मधून किती जण आहोत तुम्ही आम्ही कोतल मधून आम्ही पन्नास ते सात जण आहोत जाणारे सारे लातूर मध्ये एकत्र होणार तुम्ही लातूर मध्ये एकत्र होऊन जाणार सगळे जाणार मशी घेऊनच जाणार बंदी घातली की ट्रॅक्टर वर ठीक आहे मग या जाऊन या बघू शासनाचं आमचं काय ते आता मशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्या ठीक आहे ठीक आहे या जाऊन या